The Daily Update News.
Pratibha foundation आणि रिअल गोल्ड फिल्म्स द्वारा यवतमाळमध्ये मराठी चित्रपटाचे ऑडिशन संपन्न. दिनांक 27/4/2025 रोजी यवतमाळ येथे आगामी मराठी चित्रपटाचे ऑडिशन रिअल गोल्ड फिल्म्स आणि प्रतिभा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ठेवण्यात आले होते. या ऑडिशनला अनेक जिल्ह्यांमधनं आणि यवतमाळ जिल्ह्यामधून कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. त्यांनी वेगवेगळे अभिनय सादर केले. यावेळी ऑडिशनला परीक्षक म्हणून फिल्मचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक श्री दीपक भवर व इंजिनियर अभिनेत्री प्रतिभा पवार तसेच अभिनेता अमित राऊत हे लाभले होते. त्यांनी कलाकारांना अभिनयाबद्दल मार्गदर्शन केले. या ऑडिशनला प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती यवतमाळचे माननीय गटशिक्षण अधिकारी श्री पप्पू पाटील भोयर सर लाभले. त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच काजू चित्रपटाचे दिग्दर्शक श्री रोशन दुपारे सर, अभिनेता भुवन पांडे सर, अमरावती दर्शन संपादक श्री विजय बुंदेला सर, तसेच समाजसेवक इरफान मलनस, समाजसेवक आणि डॉक्टर सुधा खडके आणि अभिनेता अमित राऊत यांचे स्वागत करण्यात आले. तसेच ज्येष्ठ कलाकार अविश बनसोड सर उपस्थित होते. तसेच प्रतिभा फाउंडेशन कडून या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक भवर सर यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी दीपक सरांनी कलाकारांना मार्गदर्शन केले व चित्रपटाचे नियम अटी समजावून सांगितल्या आणि चित्रपटाचे शूटिंग मे महिन्यात यवतमाळ जिल्ह्यातच होणार असून नवीन कलाकारांना संधी मिळणार आहे असे सांगून प्रतिभा फाउंडेशनचे सहकार्य लाभले म्हणून त्यांनी आभार मानले. प्रतिभा फाउंडेशनचे संस्थापिका इंजिनियर प्रतिभा पवार यांनी सुद्धा कलाकारांना मार्गदर्शन केले. यावेळी फाउंडेशनच्या उपाध्यक्षा सौ डॉक्टर सुधाताई खडके, सचिव सचिन शेळके, सहसचिव अभिषेक यादव, कोषाध्यक्ष अतुल पवार, रवींद्र विरकर या सर्वांचे सहकार्य लाभले. संजय उके, निशांत पासुळकर, सागर हांडे सहित समस्त कलाकार उपस्थित होते. प्रतिभा पवार यांनी सर्वांचे आभार मानले. विदर्भातील कलाकारांना या चित्रपटात काम करण्याची ऑडिशनद्वारा संधी मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.